नमस्कार, मी डॉक्टर संतोष प्रभू, प्रमुख न्यूरोसर्जन, विन्स हॉस्पिटल, कोल्हापूर. मी आज आपल्याला मेंदूच्या रक्तवाहिन्यांच्या वर निर्माण होणारे फुगे, ज्यांना इंग्रजीमध्ये ॲन्युरिझम म्हटलं जातं, त्यांच्याबद्दल माहिती देणार आहे. मेंदूच्या रक्तवाहिन्यावरती होणारे जे फुगे आहेत हे सर्वसाधारण लाखामध्ये 2 ते 3% लोकांच्यात निर्माण होतात. ह्या फुग्यामध्ये रक्त आत फिरत असतं आणि जसा जसा तो फुगा हळूहळू हळूहळू मोठा व्हायला लागतो, एक वेळ येते की तो फुगा फुटतो आणि हा फुगा ज्या वेळेला फुटतो त्यावेळी तो मेंदूमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये रक्तस्राव निर्माण करतो. तर सर्वात प्रथम हे फुगे कशामुळे फुटतात याचं आपण कारण बघूया. हे फुटण्याची कारणं म्हणजे फुगा असलेल्या व्यक्तीने जर जास्त व्यायाम केला, अतिशय त्याला राग आला आणि मेंदूमधलं प्रेशर आणि ब्लड प्रेशर त्याचं प्रमाणाबाहेर वाढलं, किंवा शारीरिक संबंध करताना मेंदूतल्या प्रेशरमध्ये वाढ झाली, तर ह्या सर्व कारणांनी मेंदूचे फुगे फुटतात आणि मेंदूमध्ये चौफेर रक्तस्राव होतो. आता मुळामध्ये फुगे कुणाला निर्माण होण्याची शक्यता जास्त असते? तर सर्वात प्रथम हे फुगे साधारण 30पासून 55-60 वर्षापर्यंतच्या लोकांना होतात. स्त्रियांमध्ये ह्याचं प्रमाण जास्त असतं, कारण पाळी थांबल्यानंतर शरीरातली इस्ट्रोजनची पातळी कमी होते आणि फुगे जास्त निर्माण होऊन फुटण्याची भीती जास्त त्याच्यामुळे होते. त्याचप्रमाणे जर तुमच्या कुटुंबामध्ये एखाद्या व्यक्तीला ॲन्युरिझम झाला असेल तर तुम्हाला होण्याची शक्यता जास्त असते आणि घरातल्या सर्व नातेवाईकांनी, ब्लड रिलेटिव्ज म्हणजे रक्ताच्या नातेवाईकांनी आपापल्या तपासण्या करून घेणं गरजेचं आहे. तर आता मेंदूमध्ये ज्यांना ॲन्युरिझम झालेला आहे अशा पेशंट्सना लक्षणं काय निर्माण होतात? तर 3 प्रकारे ही लक्षणं निर्माण होऊ शकतात. एक, जर तुमच्या मेंदूमध्ये फुगा आहे पण अजून तो फुटलेला नाही आहे तर लक्षणं काय असतात? तर अधूनमधून डोकेदुखी होणे, एखाद्या वेळेला उलटी होणे हे त्याचं लक्षण असू शकतं.
डोळ्याच्या मागे होणारं दुखणं हे मेंदूच्या ॲन्युरिझमचं लक्षण असू शकतं. त्याचप्रमाणे एखादा डोळा असा बारीक होणे हे त्याचं लक्षण असू शकतं. चक्कर येणे, एका डोळ्याची दृष्टी कमी होणे ही सर्व मेंदूमध्ये ॲन्युरिझम असल्याची लक्षणं असू शकतात. यानंतर हा बलून किंवा हा फुगा जर फुटला तर मेंदूमध्ये मी सांगितल्याप्रमाणे प्रचंड रक्तस्राव होतो आणि त्याच्यामुळे निर्माण होणारी लक्षणं ही संपूर्णपणे वेगळी असतात. ज्या घटकेला तो रक्तस्राव फुटतो आणि फुटण्याचं एक कारण मगाशी जे मी सांगितलं नाही ते म्हणजे जर बद्धकोष्ठ झाला असेल आणि संडासला जर जोराने व्यक्ती कुथला तरी देखील मेंदूतलं प्रेशर वाढून हा रक्तस्राव होऊ शकतो. आणि तसं झाल्या झाल्या पेशंटला अतिशय तीव्र डोकेदुखी होऊ लागते. आयुष्यातली सगळ्यात वाईट डोकेदुखी, ह्यापूर्वी माझं डोकं असं कधी दुखलं नाही असं जर पेशंटनी सांगितलं तर ती डोकेदुखी ॲन्युरिझम फुटल्यामुळे झाली असं गृहीत धरलं पाहिजे. याच्या जोडीला मानेमध्ये सुद्धा दुखायला लागतं, मान हलवताना प्रचंड वेदना होतात आणि उलट्या होऊ लागतात. त्याचप्रमाणे हा रक्तस्राव वाढला की पेशंटला गरगरायला लागतं, त्याची शुद्ध कमी येऊ लागते, त्याच्या एका हातापायातली ताकद कमी होऊ शकते, त्याची बोलायला जीभ जड येऊ शकते, त्याला डब्बल दिसायला लागू शकतं आणि आणखीन जर तो फुगा फुटल्यामुळे रक्तस्राव होत राहिला तर बघता बघता पेशंट बेशुद्ध होऊ शकतो आणि त्याच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. एकदा ॲन्युरिझम फुटला की जगातल्या सर्वोत्तम केंद्रांमध्ये मृत्यू निर्माण होण्याची शक्यता जवळजवळ 40 ते 45% आहे. याचा अर्थ ॲन्युरिझम फुटला की निम्मे पेशंट्स त्यातून बाहेर येत नाहीत. ह्याची काही कारणं आहेत, त्याच्याबद्दल मी आपल्याला सांगेन. तर ही झाली मेंदूतला बलून किंवा ॲन्युरिझम फुटण्याची लक्षणं. पण तो फुटायच्या बेतात असेल तर काय होतं, <clears throat> तर पेशंटला मधून मधून डोकं दुखायला लागतं, उलट्या होतात, थोड्या वेळाने थोडंसं बरं वाटायला लागतं, पुन्हा डोके दुखायला लागतं, पुन्हा उलट्या व्हायला लागतात, पुन्हा बरं वाटायला लागतं, इकडे तिकडे बघताना डब्बल दिसायला लागतं, चालताना तोल जायला लागतो. ही लक्षणं झाली तर त्वरित <clears throat> तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. कारण जर थोडा उशीर झाला आणि तो ॲन्युरिझम फुटला तर मी सांगितल्याप्रमाणे मृत्यू पावण्याची संख्या जवळजवळ 40 ते 45% पोचते. तर अशी ही ब्रेन ॲन्युरिझमची लक्षणं आहेत.
तर एकदा हा ॲन्युरिझम फुटला आणि मेंदूत रक्तस्राव झाला तर पेशंटच्या मानेवर 3 तलवारी केसांनी लटकू लागतात. या कुठल्या? तर पहिली, हा फुटलेला बलून, त्याला फक्त एखादा कच्ची खपली धरल्यासारखं त्या भोकावरती एम सील लावल्यासारखं तिथलं रक्त निर्माण, ज्याच्यातनं ब्लिडिंग झालं आहे ते होल शरीर आपोआप सीलिंग करतो. पण हे एखादं बुच बसवल्यासारखं असतं. हे बुच कुठल्याही क्षणी तुम्ही जोराने खोकला केलात किंवा मगाशी म्हटल्याप्रमाणे संडासला जोर केलात तर हे उडून जाऊ शकतं आणि दुसरा रक्तस्राव होऊ शकतो. याला आमच्या भाषेमध्ये रिब्लिडिंग किंवा परत झालेला रक्तस्राव असं म्हटलं जातं. जर रिब्लिडिंग झालं तर मृत्यू पावणाऱ्यांची संख्या ही जी टक्केवारी 40 होती ती वाढून 80 ते 90% पोचते आणि तिसऱ्या रक्तस्रावापर्यंत पोचलेली व्यक्ती मी आजपर्यंत पाहिलेली नाही. ही झाली पहिली तलवार. दुसरी तलवार म्हणजे एकदा ॲन्युरिझम फुटला की मेंदूमध्ये रक्त पसरतं आणि या रक्तामधून काही केमिकल पदार्थ बाहेर निघू लागतात. ह्या रक्ताचं विघटन होतं आणि त्यातनं केमिकल्स रिलीज होतात. हे केमिकल्स सर्व मेंदूतल्या रक्तवाहिन्यांच्यावर परिणाम करून त्यांचं आकुंचन निर्माण करू लागतात. याला व्हॅसोस्पॅझम असं म्हटलं जातं. ही अतिशय भयंकर तलवार आहे आणि हा व्हॅसोस्पॅझमचा प्रकार हा चौथ्या दिवशी सुरू होतो आणि 14 ते 15 दिवसापर्यंत त्याची तीव्रता कायम राहते. ते होऊ नये म्हणून आम्ही अनेक औषधांचा वापर करतो, पण तरी देखील ते व्हॅसोस्पॅझम होण्याची दाट शक्यता असते. आणि किती रक्त मेंदूत पसरलेलं आहे ह्याच्यावर किती व्हॅसोस्पॅझम होणार आणि किती तीव्रतेचा व्हॅसोस्पॅझम होणार हे अवलंबून असतं. व्हॅसोस्पॅझम न व्हावा म्हणून आम्ही काही विशिष्ट निमोडिपिन वगैरे औषधं वापरतो, पण तरी देखील होणार असेल तर त्याला थांबवणं फार कठीण असतं. पण विन्ससारख्या ॲडव्हान्स सेंटरमध्ये कॅथ लॅबमध्ये इंटरव्हेन्शन करून हे व्हॅसोस्पॅझम ओपन करण्याची ॲडव्हान्स टेक्निक उपलब्ध आहे. तिथे जाऊन काही विशिष्ट त्या रक्तवाहिनीत जाऊन विशिष्ट औषधं इंजेक्ट करून त्या व्हॅसोस्पॅझमला मोकळं केलं जातं. तर ही झाली दुसरी आणि अत्यंत भेडसावणारी तलवार. आणि तिसरा प्रॉब्लेम जो ॲन्युरिझमच्या पेशंट्सना होतो तो म्हणजे हे जे रक्त बाहेर पडलेलं असतं मेंदूमध्ये, ते त्याच्यामधल्या ज्या पेशी असतात ह्या एखाद्या पुडेप्रमाणे असतात, पूड, पावडर, आणि ह्या जाऊन मेंदूचे पाणी फिरण्याचे जे मार्ग आहेत त्याच्यामध्ये ह्या रक्तामधली पूड जाऊन अडकते, ह्या पेशी जाऊन अडकतात आणि पाणी फिरायचे रस्ते हळूहळू बंद करतात. जसं काही मोरीच्या जाळीमध्ये केस अडकले तर नळ उघडा असेल तर पाण्याचा निचरा होत नाही, तसंच मेंदूमधल्या पाण्याचा निचरा होत नाही आणि हळूहळू मेंदूमध्ये पाणी साठू लागतं. मेंदूच्या पोकळ्यांच्या आत जरी रक्तस्राव ॲन्युरिझम फुटल्यामुळे झाला असेल तरी देखील पाणी वाढू शकतं. याला मेडिकल भाषेमध्ये हायड्रोसेफॅलस म्हणजे डोक्यामध्ये पाणी वाढणे असं म्हटलं जातं. अर्थात या सर्वांच्यावर आमच्याकडे उपचार आहेत, पण मी तुम्हाला होणाऱ्या संभाव्य धोक्यांची कल्पना देत आहे. आता तुम्ही डॉक्टरांच्याकडे गेलात, त्यांनी तुमची तपासणी केली, तुमची लक्षणं पाहिली आणि त्यांच्या लक्षात आलं की तुम्हाला ॲन्युरिझम फुटला असण्याची शक्यता आहे किंवा तुमच्या डोक्यात ॲन्युरिझम असल्याची शक्यता आहे, तर पुढच्या तपासण्या कुठल्या? तर सर्वात महत्त्वाची तपासणी म्हणजे CT scan, जे विन्समध्ये उपलब्ध आहे. हा CT scan करता क्षणी हा जो ॲन्युरिझम फुटल्यामुळे झालेला रक्तस्राव असतो त्याला एक विशिष्ट कॅरेक्टरिस्टिक असतं आणि तो रक्तस्राव CT स्कॅनमध्ये हमखास दिसतो. याला सब ॲरक्नॉइड हॅमरेज असं म्हटलं जातं. तर ते कुठल्या मेंदूच्या भागामध्ये रक्तस्राव झालेला आहे याच्यावरून डॉक्टरांना कुठल्या मेंदूच्या रक्तवाहिनीवर तो बलून झालेला आहे हे अंदाज बांधता येतात. ह्याच्या पुढची टेस्ट आहे त्याला MRI आणि MR अँजिओग्राम असं म्हटलं जातं. ह्या दोन टेस्टमध्ये जवळजवळ 95% लोकांचे ॲन्युरिझम्स स्पष्टपणे दिसतात, पण काही वेळेला हे ॲन्युरिझम्स म्हणावे तसे ह्या दोन टेस्टमध्ये जर नाही दिसले तर ह्याच्या पुढची टेस्ट म्हणजे CT angiography. CT scan मशीनमध्ये एक इंजेक्शन दिलं जातं आणि मग त्या रक्तवाहिन्यांचं चित्र ह्या CT स्कॅनच्या मशीनद्वारे काढलं जातं, त्याला अँजिओग्राफी म्हणतात. आणि ह्याच्यामध्ये ते फुगे 99% लोकांमध्ये दिसतात. आणि शेवटचा जो तपास आहे जो हल्ली कमी प्रमाणात करावा लागतो त्याचं नाव आहे ब्रेन अँजिओग्राफी किंवा डिजिटल सबट्रॅक्शन अँजिओग्राफी किंवा DSA. ह्याच्यामध्ये ही सर्वोत्तम तपासणी आहे आणि ह्याच्यामध्ये 100% ॲन्युरिझम्स दिसतात.
तर एकदा तुमचा ॲन्युरिझम दिसला की आता पुढे काय, असा मोठा प्रश्न तुमच्यासमोर निर्माण होतो. तर ॲन्युरिझम झाला की त्याचे सगळे उपचार, त्याची सगळी ट्रीटमेंट ही झपाट्याने करावी लागते. ह्याला वेळ दवडता काही उपयोग नाही. त्वरितच दोन प्रकारे एक ॲन्युरिझमला नष्ट करता येते. ते कुठले? तर पहिलं म्हणजे सर्जरी करणे आणि त्या बलूनच्या मानेवर एक क्लिप बसवणे, याला क्लिपिंग असं म्हटलं जातं. हे एका छोट्याशा ऑपरेशनद्वारे होतं. ही मायक्रोसर्जिकल टेक्निक आहे आणि चांगले तज्ज्ञ न्यूरोसर्जन्स, अनुभवी न्यूरोसर्जन्स या टेक्निकनी बहुतांशी बलून्सना नाहीसं करू शकतात. दुसरी टेक्निक आहे, त्याला कॉइलिंग म्हणतात, ज्याच्यात इथून जांघेतून एक पाईप घालून मेंदूपर्यंत एक कॅथेटर घातला जातो आणि त्याच्याद्वारे या फुग्याच्या आतमध्ये हळूहळू प्लॅटिनमच्या कॉइल्स भरल्या जातात आणि तो फुगा पूर्णपणे मिटवला जातो. हे एखादं जुनी एक कावळा, मडकं आणि पाणी याची एक कथा आहे बघा, की पाण्याची पातळी वर आणण्यासाठी कावळ्यांनी त्याच्यामध्ये खडे आणि पत्थर टाकले, तर तसं टाकून हळूहळू हळू तो त्यांनी पाण्याला वर आणलं. तसंच ॲन्युरिझम हे एक मडक्यासारखं असतं, एक बलून असतो, त्याच्या आतमध्ये कॉइल्स भरल्या जातात. त्या कॉइल्स एकदा भरल्या की आत रक्त शिरायला जागा राहत नाही आणि ॲन्युरिझम नष्ट होतो. हे दोन्हीही प्रकारचे उपचार विन्स हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहेत. तर आज मी आपल्याला ॲन्युरिझम या विषयाबद्दल माहिती सांगितली, त्याची ट्रीटमेंट कशी करायची हे सांगितलं. पण आणखीन एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की केवळ क्लिपिंग केलं किंवा ॲन्युरिझमला कॉइलिंग केलं तर ॲन्युरिझमच्या आजाराचा विषय संपत नाही. त्याच्यानंतर उत्कृष्ट प्रतीची क्रिटिकल केअर आणि चांगल्या ICU ट्रीटमेंटची पेशंटला 15 दिवसापर्यंत गरज भासते. कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तिथे व्हॅसोस्पॅझम होऊ शकतो आणि त्या व्हॅसोस्पॅझम जरी तुम्ही ॲन्युरिझम क्लिपिंग करून नष्ट केलेला असेल तरी देखील व्हॅसोस्पॅझमची प्रक्रिया ही 15 दिवसापर्यंत होतच राहते. त्यामुळे तुम्हाला ॲन्युरिझमच्या ट्रीटमेंटसाठी एक उत्कृष्ट दर्जाचे आणि सर्वतोपरी काळजी घेऊ शकेल अशा हॉस्पिटलची गरज असते. तर आज ॲन्युरिझमबद्दल मी आपल्याला माहिती सांगितलेली आहे आणि आपण ह्या विषयावर आता बरीचशी चर्चा केलेली आहे. मला ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.